हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर काय मग मस्त मस्त मोदक बघून सुटलं ना तोंडाला पाणी. तर असे सुंदर सुंदर मोदक बनवण्यासाठी, चविष्ट मोदक बनवण्यासाठी आणि गणपती बाप्पाला आवडणारे मोदक बनवण्यासाठी काय काय करायचं आहे ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पूर्ण कृती शेअर करणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पिठी कशी बनवायची ते मी सांगितलेलं आहे. तर इथे एक वाटी पिठी घेतलेली आहे, एक सपाट वाटी खोबरं घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे छोटी वाटी, आणि काजू बदाम पिस्ता वगैरे सगळं यात घेतलेलं आहे. दूध घेतलेलं आहे, चवीपुरता मीठ घेतलेलं आहे, सुंठ वेलचीची पूड घेतलेली आहे जी तुम्हाला सारणात घालायची आहे. त्यानंतर इथे केसर घेतलेला आहे मी, त्यानंतर तूप घेतलेलं आहे, तूपसुद्धा आपल्याला यामध्ये लागणार आहे. पाणी आपल्याला वेगळं घ्यायचं आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही. तर बघू शकता इथे मी केसर घेतलेला आहे, केसर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घेऊ शकता, नसेल तर काही हरकत नाही. तर मैत्रिणींनो हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग मी पीठ पिठामध्ये पिठीमध्ये मीठ टाकून घेते का तर ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर मी पिठातच चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. मी थोडेसेच आज रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते त्यामुळे थोडेसेच मोदक शेअर करणार आहे. तर बघू शकता मी पाऊण वाटी जेवढं पीठ घेतलेलं होतं तेवढी पाऊण वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. समप्रमाणात नाही घ्यायचं आहे, म्हणजे ए अर्धी वाटी दूध अर्धी वाटी पाणी असं नाही घ्यायचं आहे, मोदक कडक होऊ शकतात. तर पाऊण वाटी दूध आणि पाऊण वाटी नाही पाऊण वाटी पाणी आणि पाव वाटी दूध असं घेतलेलं आहे मी. आणि ते घेतल्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर आपलं जे गावरान तूप असतं ते टाकणार आहे मी. यामुळे काय होतं, मोदक mau luslushit होतात, त्यांना छान सुगंध येतो आणि चवही याची खूप छान लागते. काही जणी सारणात म्हणजे ह्या पाण्यात मीठ टाकतात, तसं न करता, कारण यात दूध टाकलेलं असतं ते फाटू शकतं, म्हणून मी पिठात मीठ टाकून घेते, म्हणजे ते छान विरघळतंसुद्धा आणि मिक्स होतं. तर ह्या पाण्याला चांगली एक उकळी येऊ द्यायची आहे, छान व्यवस्थित हलवून घ्यायचं हे पाणी उकळ उकळी आल्यानंतर, म्हणजे जे काही खाली तळाला बसलेलं असेल तर ते मोकळं होईल. अशी छानपैकी उकळी आली मस्त. त्यानंतर मी ते व्यवस्थित हलवून घेणार आहे आणि त्यात पीठ टाकून घेणार आहे. पिठात पाण्याच्या गठोळ पाण्यामध्ये पिठाच्या गठोळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. थोडं थोडं करून मी टाकून घेणार आहे, व्यवस्थित मिक्स करून घेते आहे.
आणि शक्यतो तुम्ही जर उकळी आलेल्या पाण्यामध्ये टाकलं आणि व्यवस्थित, काही जण लाटण्याचा वगैरे वापर करतात, पण पळीचा वापर करून सुद्धा अतिशय सुंदर असे पीठ भिजवून घेता येतं. अजिबात टेन्शन घ्यायची गरज नसते. मलासुद्धा मी जेव्हा सुरुवातीला हे करायला सुरुवात केली होती त्यावेळेस मलासुद्धा हे खूप अवघड वाटत होतं, पण आपण काही गोष्टींच्या चुका करतो, म्हणजे पीठ पाण्याला उकळी न येता पीठ टाकणं, पाण्यामध्ये मीठ टाकून देणं, त्यानंतर दूध पाणी समप्रमाणात घेणं, पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा म्हणजे मऊ येतात, दूध पण थोडंसं टाका म्हणजे चिकटपणा टिकून राहतो त्याचा. त्यानंतर आता पीठ छानपैकी भिजून झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही आत्ता पीठ मळण्याच्या भानगडीत पडू नका, हे पीठ छान वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. ज्यावेळेस पीठ टाकलं आहे त्यावेळेस गॅस बंद करून घेतला आहे मी, पाण्यामध्येच छान मिक्स करून घेते आहे. त्यानंतर हे आता मी दहा मिनिटासाठी हे मी झाकून बाजूला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण सारण बनवण्याची तयारी करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, आत्तापर्यंत तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर आवर्जून लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही तुम्हाला खोबरं आधी भाजून घ्यायचं असेल, खसखस आधी भाजून घ्यायची असेल तर तुम्ही तसं करू शकताय, पण मी आधी गूळ विरघळून घेतलेला आहे. गूळ पूर्ण पातळ विरघळला गेल्यानंतर त्यात मी खोबरं, खसखस आणि बाकीचे ड्रायफ्रूट्स वगैरे टाकणार आहे. बघू शकता या पद्धतीने गूळ विरघळल्यानंतर मी त्यामध्ये खोबरं टाकणार आहे. त्यानंतर मी काजू, बदाम, पिस्ता आणि सुंठ वेलचीची पूड बनवून घेतलेली आहे. खसखस माझ्याकडे आत्ता नव्हती म्हणून मी टाकलेली नाही आहे, तुमच्याकडे असेल तर आवर्जून टाका. मला पटकन तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायची होती त्यामुळे आज मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकताय गूळ थोडासा त्यातला जो ओलावा आहे तो कमी होईस्तोवर आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण म्हणतो ना थोडंसं कडक व्हायला लागलं ना, खूप कडक नाही, मऊसरच ठेवायचं आहे, पण जे पाण्याचं प्रमाण आहे पचपचीत नाही राहायला पाहिजे, छान व्यवस्थित झाले पाहिजे. त्यासाठी उकडीचे मोदक हे आपल्याला पहिल्यांदा असं वाटतं की खूप अवघड आहेत, पण तसं काही नाही आहे, बऱ्याच प्रमाणात सोपे आहेत. फक्त छोट्या छोट्या गोष्टी आपल्या सरावाने लक्षात येत जातात आणि त्यानंतर आपण शिकत जातो. म्हणून आत्ता आत्ता ज्या वेळेस मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, बघू शकता मी वेलची पूड टाकलेली आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स जे होते माझ्याकडे किसून घेतलेले ते टाकणार आहे. तुकडे तुकडे नाही केलेत मी, ते सुद्धा किसून घेतलेले आहेत. तर मी सहा सात वेळा बनवलेले आहेत, त्यावेळेस असे झालेले आहेत. मला असं वाटतं मी जेव्हा दहा ते पंधरा वेळा बनवेन त्यानंतर अजून सुंदर जमू शकतात. त्यामुळेच मैत्रिणींनो मी तुम्हाला सांगते की प्रयत्न करत राहा, आवर्जून तुम्हाला हे सगळं जमणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी छोट्या छोट्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी तुम्हाला करावं लागणार आहे चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि कमेंट, त्यामध्ये एक कमेंट तरी काहीतरी तुम्हाला करायची आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता सारण बनवून झालं. त्यानंतर जे आपण पीठ उकड काढून घेतलेली होती तर ती उकड आता मी छान व्यवस्थित मळून घेणार आहे, भिजवून घेणार आहे. आधी सुरुवातीला पाणी नाही टाकणार आहे, त्यात आधी गोळा त्याचा व्यवस्थित बनवून घेणार आहे. बघू शकताय छान सुंदर गोळा बनतो आहे. उकड थोडीशी म्हणजे पाच ते दहा मिनटं ठेवायची आहे. गरम गरम उकड तुम्ही जेव्हा ती हे करतात तेव्हा थोडे हाताला चटके बसतात, पण हाताला चटके मग मिळते भाकर असं आहे ना. तर त्यानंतर मी थोडं थोडं पाणी लावून पीठ मळून घेणार आहे. पाणी लावताना कोमट पाणी लावायचं आहे, थंड पाणी लावायचं नाही आहे. तर पाणी थोडंसं कोमट करायचं आहे, व्यवस्थित छानपैकी मळून घ्यायचं आहे. बघू शकता पीठ इतकं सुंदर भिजलेलं आहे की परातीला सुद्धा अजिबात ते चिकटत नाही आहे, काहीच होत नाही आहे त्याला. तर या पद्धतीने मी उकडीचे मोदक बनवायला घेतले. बघू शकताय छान सुंदर मस्त असं गोळा बनतोय. लिंबाच्या आकाराची आपल्याला एक गोळी बनवून घ्यायची असते, त्याचे वाटी बनतीये का ते बघायचं आहे आपल्याला. पाच ते दहा मिनटं चांगली मळून घ्यायची आहे, म्हणजे मोदक चांगले मऊ होतात, तुटत नाहीत. त्यानंतर लिंबाच्या आकाराची गोळी बनवून बघितली, त्याला क्रॅक नाही गेले, म्हणजे आपली उकड अगदी परफेक्ट बनलेली आहे. तुम्हाला सुती फडक्याखाली झाकून ठेवायचे असतील तर तुम्ही ठेवू शकताय, म्हणजे पीठ कडक होणार नाही, मऊपणा टिकून राहतो. पण मला लगेचच ते मोदक बनवायला घ्यायचे होते, त्यामुळे मग मी लगेचच घेतलं. त्यानंतर साईडला थोडंसं पीठ घेतलेलं आहे कोरडं तांदळाचं, म्हणजे हाताला ते पीठ चिकटणार नाही म्हणून मधून मधून तुम्हाला ते पीठ हाताला लावून आणि त्यानंतर त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकता मी अजूनसुद्धा मी नवशिकी आहे उकडीच्या मोदकाच्या बाबतीत, मी काही सराईत झालेली नाही अजून. तर त्यानंतर कळ्या पाडून घेतल्या, साधारण नऊ ते दहा कळ्या मी पाडल्या होत्या. त्यानंतर सारण भरून घेतलं आणि हे करून तुम्ही जर ओल्या फडक्याखाली ठेवत असाल, ओलं म्हणजे अगदी पचपचीत ओलं नाही, थोडंसं ओलसर केलेला कपडा असतो त्याखाली तुम्ही झाकून ठेवलं तर अतिशय सुंदर असे व्यवस्थित राहतात. त्यामुळे सुती कपड्याखाली तुम्ही ठेवलेत तरीसुद्धा चालू शकतो. उकडीचे मोदक हे शक्यतोवर आपण संकष्ट चतुर्दशी किंवा गणपती बसतात त्यावेळेस आवर्जून या गोष्टी करत असतो. पण मैत्रिणींनो, हे तुम्ही जर गणपती आलाय आणि आता मग गणपती आलाय म्हणून हे प्रॅक्टिस करायची तर तसं करू नका. तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस करतात, खूपदा प्रॅक्टिस करतात त्यावेळेस ते व्यवस्थितच जमतात. मी हे सहाव्या किंवा सातव्या वेळेस बनवते हे मी तुम्हाला आवर्जून सांगू शकते.
तर इथे बघू शकताय तुम्ही केळीच्या पानावर किंवा हळदीच्या पानावरती हे ठेवलेत तर त्यांचाही सुवास त्यांना अतिशय सुंदर लागतो. तर तुम्ही म्हणत असाल की मी डायरेक्ट रेसिपीला सुरुवात केली, असं नाही आहे. पिठी कशी बनवायची हा सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे, ते डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी देईन आवर्जून. तर बघू शकताय मी व्यवस्थित ते पानावर ठेवून घेतले. त्यानंतर त्याच्यावर थोडंसं केसर लावलं. बऱ्याच जणी मोदक पाण्यात बुडवून मग ठेवतात, तसं तुम्हाला करायचं असेल मऊ राहण्यासाठी तर तुम्ही करू शकता. त्यानंतर वरची ती हे मोदकाची तुटणार नाही असं झाकण ठेवायचं आहे. साधारण दहा ते बारा मिनटं मी उकडून घेतलेले आहेत छान वाफेवरती. तर बघू शकताय अतिशय सुंदर मनमोहक झालेले आहेत. ते बघता क्षणी डोळ्याचं माझं असं पारणं फिटल्यासारखं झालं आहे. म्हणजे पहिल्यांदा मी हाताने बनवलेले मोदक इतके सुंदर दिसत आहेत आणि इतके छान झालेले आहेत, मी हे शब्दात नाही सांगू शकत आहे तुम्हाला. आणि मी जो आनंद आज घेतलेला आहे तो आनंद तुम्ही सगळ्यांनी घ्यायला हवा, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. ही रेसिपी मी तुम्हाला जशी सांगितलेली आहे तशी साधी, सोपी, सिंपल आणि झटपट होणारी आहे. ही तुम्ही आवर्जून प्रयत्न करू बघ करून बघू शकताय. पाकळ्या परफेक्ट आलेल्या नाही आहेत, पण त्याची टेस्ट, त्याचं स्ट स्टेक्चर वगैरे अतिशय सुंदर आलेलं आहे आणि खूप सुंदर दिसत आहेत. त्यामुळे तुम्ही आवर्जून नक्की ट्राय करा. तर मैत्रिणींनो, मी बऱ्याच याच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. ते म्हणजे आधी आधी मी गूळ भाज विरघळून घेतला, त्यानंतर त्यात खोबरं टाकलं, त्यानंतर गॅस बंद केल्यानंतर वेलची पूड वगैरे त्या गोष्टी सगळ्या टाकल्या. त्यानंतर सा उकड काढताना त्यामध्ये पिठात मीठ टाकून घ्यायचं आहे. जे पाणी आपण ठेवलेलं असतं उकडीसाठी त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे. दूध पाववाटीच टाका, पूर्ण दू अर्ध दूध अर्ध पाणी असं टाकू नका. त्यानंतर पीठ मळून झाल्यानंतर सुती फडक्याखाली छान झाकून ठेवा, म्हणजे ते मऊसर राहतं. आणि छान मळूनसुद्धा घ्या, तेव्हा तुमचे मोदक अगदी परफेक्ट होतात. तर मैत्रिणींनो, मोदक आला म्हणजे तूप टाकून मोदक खाणं आलं, तर म्हणून म्हटलं तुमच्यासोबत हे शेअर झालंच पाहिजे. तर बघू शकताय मोदक अगदी मऊसूत झालेला आहे आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा झालेला आहे. त्यामुळे म्हटलं एक व्हिडिओ तर झालाच पाहिजे शेवटचा. तर मस्तपैकी मोदक मधून फोडून घेतला, सारण अतिशय सुंदर दिसत होतं आणि त्यावरती गावरान तुपाची एक धार टाकली. वा वा वा, अतिशय सुंदर. यासारखं सुख दुसरीकडे कुठेच असू शकत नाही, दुसरीकडे कुठेच मिळू शकत नाही. त्यामुळे कदाचित गणपती बाप्पाला हा मोदक इतका आवडत असेल.
थांब जरा. अयो.
त्यामुळे म्हटलं आपणही यावर्षी ट्राय करून बघावं, तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करावं, त्यासाठीच हा व्हिडिओ मी बनवलेला होता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला की नाही हे मला कमेंट करून नक्कीच सांगा.
ती वाफ निघू राहिली ना, त्याच्यामुळे अजून छान दिसू राहिले ते.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तो.
गणपती बाप्पा मोरया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.